आता घे.
Very good very good very good very good.
हा
वाजवा विठ्ठल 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 विठ्ठल. हा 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 हा.
वाजव बेटा वाजव.
नंतर ट्रायलीमध्ये टाका बरं का, खाली कोणीही पत्रोळे टाकू नका.
चला बाय करा, बाय सगळ्यांना बाय करतो ना तू. हाताने कसं करतो?
हॅलो,
हा हे बघ दीदी, हे बघ बाय छोटं बाबा.
कागद गोळा करून ठेवा बरं का. तो माझा सावध ते कागद काढा.
अले ले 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 अले ले ले, हास हास हास, थोडा स्माईल करा. हा चला. वजनदार आहे त्या मानव ते, मला वजन लागतंय की. थांब, तोंड पुसू आपण.
दीदी जरा सरते का, काय करते ग? सगळी येतच राहणार आहेत कोणी ना कोणी आता म्हणा. त्याच्या हात तुम्ही जरा इकडे होता का? म्हणजे हो इकडं तुम्हाला नाही, तुम्ही इकडं म्हणजे
थांब बेटा,
आई तो इकडे येत भाभी, त्यांना यायला जायला उभा गळ्यात टाका की त्याच्या.
सोड त्याला, तुझ्या हातात दे आणि तिला सोड. पकड हे ते बघ. थांब नाही बाई, थांब, हे पकड असं, हे पकड. आता घे.
Very good very good very good very good.
हा
वाजवा विठ्ठल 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 विठ्ठल. हा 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 हा.
वाजव बेटा वाजव. हा मस्त. हा बेटा वाजवायचं ते. ये या साईडने, इकडे नका. हा हा हा
एवढी एकच. तिथं पण काय नाही रे अजून, नुसतं चाललंय होय नाही होय.
बघू. वा अरे मामा आहे, मामा
ते वजनदार आहे, छोटं पाहिजे होतं.
मामा आहे. छोटे नसतील का? छोटे नसतील काका?
हा हो तर काल रात्री त्या पोराने
नाही आपल्याकडे छोटे.
ते लहान मुलांचं असेल जे ते घेऊन आले.
ते त्याला एवढा नटवून आणलाय तेवढ्यासाठी.
घे. या ये, चला ये ये, चल तिकडे चालत येतो.
विठ्ठल विठ्ठल या.
करते मग कर बेटा.
हॅलो,
टोपी पडली.
पाणी पिण्यासाठी इकडं वरच्या साईडला एक टँकर लावलेला आहे आणि खालच्या साईडला एक टँकर लावलेला आहे बरं का.
टोपी टोपी पुढे आली टोपी.
आणि पत्रोळे उचलल्याशिवाय कोणीही उठू नये.
हा हा हा. अरे ठेव ना सोनू दोन मिनिट.
पत्रोळी वाऱ्याने एखाद्याच्या अंगावर राहील, पत्रोळी उचलल्याशिवाय कोणीही उठू नये.
विठ्ठल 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 विठ्ठल.
कर. थांब मिनिट, दोन मिनिटं थांब. छोटं टाळ होतं त्यांचं
मध्ये ना आधी सगळे फिरतात.
ना, काढायला लावतो.
लाडाची लेक मी संताची, लाडाची लेक मी संताची, ओ लाडाची लेक मी संताची.
लाडकी लेक मी संताची, ओ लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, ओ लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, ओ लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, ओ लाडकी लेक मी संताची. मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची. लाडकी लेक मी संताची, ओ लाडकी.
हात असं
हात का ना वरती कर. या मस्त. अरे स्माइल करायची, थोडं स्माइल कर.
स्माइल स्माइल स्माइल.
हा, तुला आता खाली बरोबर.
संत ना दाद्या. लाडाची लेक मी संताची ग, लाडाची लेक मी संताची, लाडाची लेक मी संताची ग, लाडाची लेक मी संताची.
आता आता एक विशेष फुगडी होती बरं का. आ, आमच्या रेखा मॅडम आल्यात का? ए रेखा मॅडम कुठे आहे त्या?
चला, हा चला चला इकडे या असंच.
चल, त्या साईडून जाऊया, चल.
हो वारकरी चला.
पाण्याची बॉटल आणा पाहिजे. नाही नाही, त्याचं गरम पाणी आहे. नाही, बॉटल आहे त्याची, तिथं खाली ठेव. आलो.
वा, ए सगळ्यांनी बाग उभा करा, उभा करा, उभा करा.
ये इकडं, चल इकडे.
ए शनुडी, ते आले ना वाजत, न्यायचंय वाटत, मिक्स करायला.
लयच वाण पोरं तुमच्या गावात.
थांबा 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 थांबा, उभा राहिला.
सोनवडी, ये इकडं.
पाडू देऊ नका, पडलं पडलं.
माझाच आहे. चालेल,
कडक मध्ये घ्या की बस.
सोड ना त्याला खाली. सोड खाली. इकडे आण त्याला, मी खाली सोड त्याला खाली.
राजा चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू.
तुला घेऊ का शूटिंग?
राजा चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ. हो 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 हो. ए ज्यांनी हॅलो फुगड्या खेळलेले बाजूला जरा, बाकी नवीनला चान्स द्या, नवीनला. ज्यांनी फुगड्या खेळल्या त्यांनी बाजूला व्हा, नवीनला चान्स द्या, नवीनला.
असू द्या, घाला टोपी डोक्यात. ए शनुडी, लाडाची लेक मी संताची ग, हाय? लाडाची लेक मी संताची ग, लाडाची लेक मी संताची, लाडांची लेक मी स- लाडाची लेक मी संताची ग, लाडाची लेक मी संताची.